नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्रीलंकेतील जाफना इथल्या नूतनीकरण करण्यात आलेल्या दुरैयप्पा स्टेडियमचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण. देशाच्या इतिहासात प्रथमच तीन महिलांचा भारतीय हवाई दलात लढाऊ वैमानिक म्हणून समावेश. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांचा गव्हर्नर पदाची धुरा दुसऱ्यांदा सांभाळण्यास नकार. राज्य सरकार अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे, मात्र विरोधकांनी सरकारची प्रतिमा मलिन करण्याचं षडयंत्र रचल्याचा मुख्यमंत्र्यांनी केला आरोप. आणि हरारे इथल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात झिम्बाब्वेचा भारतावर दोन धावांनी विजय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. श्रीलंकेच्या प्रगतीसाठी आणि तिथल्या सर्व नागरिकांच्या विकासासाठी भारत श्रीलंकेला सर्वतोपरी सहाय्य देईल असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. श्रीलंकेतल्या जाफना इथल्या नूतनीकरण करण्यात आलेल्या दुरैयप्पा स्टेडियमचं लोकार्पण काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाला सिरिसेना यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रपती सिरिसेना स्टेडियममध्ये उपस्थित होते, तर पंतप्रधान नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सोहळ्यात सहभागी झाले. हे स्टेडियम म्हणजे आशावाद आणि आर्थिक विकासाचं प्रतीक आहे, असं पंतप्रधान मोदी यावेळी म्हणाले. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून हे स्टेडियम वापरात नव्हतं. भारताने सात कोटी रुपये खर्च करून या स्टेडियमचं नूतनीकरण केलं असून जाफनाचे माजी महापौर अल्फ्रेड थंबीराजा दुरैयप्पा यांच्या स्मरणार्थ त्यांचं नाव या स्टेडियमला देण्यात आलं आहे. यावेळी या स्टेडियमवर सुमारे आठ हजार जणांनी आगामी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग प्रात्यक्षिकं सादर केली. देशाच्या इतिहासात काल प्रथमच तीन महिलांचा भारतीय हवाई दलात लढाऊ वैमानिक म्हणून समावेश करण्यात आला. हैदराबादच्या वायुसेना अकादमीत पासिंग आउट परेडनंतर संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी तीन महिलांना हवाई दलात अधिकृतपणे लढाऊ वैमानिक म्हणून सामावून घेतल्याची घोषणा केली. भावना कांत, मोहना सिंग आणि अवनी चतुर्वेदी अशा या तिघींची नावं आहेत. या घटनेमुळे अभिमान वाटत असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
We are feeling quite fortunate.
For being the first ones. Anybody could have got that opportunity, but we got it, and we are happy about it, making people proud, making everyone proud.
Before going solo in the aircraft, we have been trained a lot with the instructors. We have been cleared by the some examiner. So we feel confident, we feel good definitely, because flying solo in aircraft gives you a special feeling. As of now, we are concentrating on the training. With time, whatever opportunity we'll get and whatever task will be allotted to us by the Air Force, we'll take that and we'll do good in that.
It's a good feeling and uh, we feel privileged and quite lucky the first ones. It could be anyone. It's our luck that we are the ones.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या तीनही लढाऊ महिला वैमानिकांचं अभिनंदन केलं आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सहा केंद्रीय विद्यापीठांमध्ये योग विभाग सुरू करण्याचा निर्णय केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाने घेतला आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्व शासकीय शाळांमध्ये आयोजित पहिल्या योग ऑलिम्पियाडच्या प्रसंगी मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये योग अभ्यास सुरू करण्याबाबत शक्यता पडताळण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या युजीसी समितीच्या शिफारशीनुसार हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती इराणी यांनी दिली. भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या पुण्यात आयोजित दोन दिवसांच्या प्रदेश कार्यकारिणीचा आज दुपारी समारोप होणार असून याप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार आहेत. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या या बैठकीला भाजपच्या राज्यातल्या मंत्र्यांसह केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, पियुष गोयल आणि प्रकाश जावडेकर उपस्थित आहेत. राज्य सरकार अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे, मात्र सरकारची प्रतिमा मलिन करण्याचं षडयंत्र विरोधकांनी रचलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हटलं. लोकांच्या मनात केवळ संभ्रम निर्माण करण्यासाठी विरोधक आपल्या मंत्र्यांवर आरोप करत असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी यावेळी एकनाथ खडसेंसह आपल्या सर्व मंत्र्यांवरचे आरोप फेटाळले. मान खाली झुकेल असं काहीही राज्य सरकारकडून कधीच घडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी राज्यभरातून आलेल्या पक्षप्रतिनिधींना यावेळी दिली. पुण्यात सुरू झालेल्या दोन दिवसांच्या भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत काल शेतीविषयक ठराव मंजूर करण्यात आले, असं पक्ष प्रवक्ते माधव भंडारी यांनी सांगितलं. कार्यकारिणी बैठकीच्या निमित्ताने पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या कृषी विषयक योजना, दोन्ही सरकारांचे पहिल्यांदाच सादर झालेले कृषी केंद्रित अर्थसंकल्प, जलयुक्त शिवार आदी योजनांचा यात समावेश आहे, असं ते म्हणाले. राज्यातल्या प्राध्यापकांचं निवृत्ती वय बासष्ट वरून साठ तर प्राचार्यांचं निवृत्ती वय पासष्ट वर्ष ठेवण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. आता तो शासनाच्या मंजुरीसाठी मंत्रिमंडळापुढे ठेवला जाईल, असं राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर पदाची धुरा दुसऱ्यांदा सांभाळायला नकार दिला आहे. त्यांचा कार्यकाळ येत्या चार सप्टेंबरला संपणार आहे. त्यानंतर आपण अध्यापन क्षेत्राकडे वळणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. रिझर्व्ह बँकेच्या कर्मचाऱ्यांना दिलेल्या संदेशात त्यांनी काल ही माहिती दिली. देशाच्या सेवेसाठी आपण कायम उपलब्ध असल्याची ग्वाही देतानाच आपला उत्तराधिकारी रिझर्व्ह बँकेला नव्या उंचीवर नेईल असा विश्वासही राजन यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान राजन यांनी केलेल्या उत्तम कामाचं सरकारला कौतुक असून त्यांच्या निर्णयाचा आपण आदर राखतो असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. शिवसेनेच्या स्थापनेला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या सुवर्ण महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात काल शिवसेनेतर्फे रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने गेल्या पन्नास वर्षांच्या पक्षाच्या वाटचालीचा अधोरेखित करणारा चित्ररथ तयार करण्यात आला होता. यात एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची झालेली स्थापना ते आतापर्यंतच्या दुर्मिळ घटनांचा चित्ररूपाने समावेश होता. यावेळी धुळे धुळे जिल्हा प्रमुख हिलाल माळी, महानगर प्रमुख सतीश महाले आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. शिवसेना पक्षाच्या सुवर्ण महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत काल डॉक्टर विजय ढवळे लिखित वाघाचे पंजे या पुस्तकाचं प्रकाशन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मनोहर जोशी तसंच मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यावेळी उपस्थित होत्या. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गुजराती या चार भाषेत प्रदर्शित झालेल्या या पुस्तकात शिवसेनेची गेल्या पन्नास वर्षांची वाटचाल अधोरेखित केली आहे. लहानपणापासून आपण शिवसेनेची वाटचाल पाहत आलो आहोत, मात्र ही वाटचाल इतिहास बनवेल असं वाटलं नव्हतं असं सांगत उद्धव ठाकरे यांनी आपल्या आठवणींना उजाळा दिला. मनोहर जोशी यांनीही बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच्या आठवणी यावेळी सांगितल्या. या कार्यक्रमाला शिवसेना नेत्यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. लोकमान्य टिळकांचं कार्य आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी राज्य सरकार यावर्षी विविध कार्यक्रम हाती घेणार असून लोकमान्यांचा पुतळा दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात उभारणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे या लोकमान्य टिळकांच्या गर्जनेला शंभर वर्ष पूर्ण झाली. या पार्श्वभूमीवर टिळक महोत्सव समितीच्या वतीने लोकमान्यांची सिंहगर्जना या पुस्तकाचं प्रकाशन काल पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय शहरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल, राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री शिवराज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधत नागपुरातल्या छत्रपती सेवा प्रतिष्ठानच्या वतीने काल जिजामाता विद्वत पुरस्कार प्रदान करण्यात आला. अंजनगाव सुर्जी इथल्या श्री देवनाथ पीठाचे पीठाधीश जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते कोल्हापूरचे वेदांत भास्कर डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख यांना हा पुरस्कार देण्यात आला. श्रीकृष्ण देशमुख यांनी दासबोध चिंतनिका, संसार सागरातील गीता, दीपस्तंभ यासारख्या तीस पेक्षा अधिक वेदांतशास्त्र ग्रंथांची निर्मिती केली आहे. नैसर्गिक आपत्ती आणि दुष्काळामुळे शेतीचं पर्यायाने शेतकऱ्यांचं नुकसान होत असलं तरी अशा परिस्थितीतही मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर दुष्काळावर मात करून शेती फुलवता येऊ शकते. पुणे जिल्ह्यातल्या खळद गावच्या तरुणांनी एकत्र येऊन हे सिद्ध करून दाखवलंय.
पुणे जिल्ह्यातला पुरंदर तालुका हा फळबागासाठी प्रसिद्ध. कमी पाण्यातही इथल्या शेतकऱ्यांनी बागा फुलवल्या. मात्र यावर्षी दुष्काळामुळे गावातील नद्या नाले आटून गेले. इथल्या बागा, ऊस पीक जळून गेलं. ही परिस्थिती बदलण्यासाठी याच तालुक्यातल्या खळद गावच्या तरुणांनी उद्योगपती आबा रासकर यांच्यासोबत मिळून आम्ही खळदकर ही संस्था तयार केली आणि संस्थेच्या माध्यमातून गाव सुजलाम सुफलाम करण्याचा निर्णय घेतला.
प्रत्येक वेळेला शासन आपल्याला मदत करेलच असं होत नाही आणि काहीतरी आपण करणं हे पण आपली जबाबदारी आहेच ना. आणि आम्ही एक दुष्काळाला सामोरं जायचं त्या निमित्ताने ही योजना कार्यान्वित करत आहोत.
यासाठी त्यांनी स्वतःचे पैसे दिले, शिवाय गावकऱ्यांनाही वर्गणी देण्याचं आवाहन केलं. खळद गावात एक विहीर आहे. गावच्या परिसरात पाच ओढे नाले आहेत. त्यावर बहात्तर बंधाऱ्यांचं काम केलं. यामध्ये पक्के सिमेंटचे बंधारे, माती दगडांचे बंधारे, कच्चे बंधारे बांधून अस्तित्वात असलेल्या बंधाऱ्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं. यात सुमारे साठ कोटी लिटर पाण्याची साठवणूक होईल. पावसाळ्यात दुथडी भरून वाहणाऱ्या कऱ्हा नदीच्या पात्रातून वाहणारं पाणी दोन मोठ्या विहिरीत साठवून ते बहात्तर बंधाऱ्यांमध्ये टाकण्याची व्यवस्था केली.
या योजनेच्या माध्यमातून किमान दुष्काळ पडणार नाही आणि कायमस्वरूपी पाण्याचा लाभ घेता येईल.
त्यामुळे भयानक दुष्काळी परिस्थितीत देखील आज आजूबाजूची दोनशे एकर शेती हिरवीगार आहे. यात टोमॅटो, ऊस, फळबागा आहेत. विशेष म्हणजे शासनाकडून या गावाला कोणताही निधी मिळाला नाही. ज्या जमिनीत पूर्वी काही पिकत नव्हतं तिथं गावच्या प्रयत्नांमुळे आज पिकं आनंदानं डोलत आहेत. इतर गावांनीही या गावचा आदर्श घेणं गरजेचं आहे.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव असं सांगणारी आपली संस्कृती. माते इतकंच पित्याचंही महत्त्व अधोरेखित करणारा हा दिवस. संपूर्ण कुटुंबासाठी आधारवड असलेल्या पित्याबाबत संपूर्ण जगात आजच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त केली जाते. तोच हा फादर्स डे. जून महिन्याच्या तिसऱ्या रविवारी हा दिवस साजरा केला जातो. आपल्या वैयक्तिक जीवनात केवळ पिताच नव्हे तर पितृसमान सर सर्व व्यक्तींप्रती आज आदर व्यक्त केला जातो. आज वटपौर्णिमा. संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होणारा हा दिवस वडासारख्या वृक्षाची महती सांगतो. यमाने हरण केलेले सत्यवानाचे प्राण सावित्रीने यमाला जिंकून परत आणले अशी कथा आहे. याच्या स्मरणार्थ आजच्या दिवशी सर्वत्र वडाची पूजा केली जाते. या पूजेच्या निमित्ताने आपण निसर्गाच्या जवळ जावं हा यामागचा उद्देश. आज शहरांमधून मात्र पूजेला जाण्याऐवजी मोठ्या प्रमाणावर वडाच्या फांद्या छाटून त्याची पूजा करतात. पर्यावरण जतन आणि संवर्धनाच्या उद्देशाने महाराष्ट्र शासन सुद्धा दोन कोटी वृक्षांचं रोपण करणार आहे. तेव्हा सर्वांनीच आपल्या भविष्यासाठी जाणीवपूर्वक वृक्ष लागवड करण्याची गरज या सणाचं महत्त्व अधोरेखित करते. क्रिकेट. हरारे इथे सुरू असलेल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात झिम्बाब्वेने भारतावर दोन धावांनी मात केली आहे. विजयासाठी भारतासमोर एकशे एकाहत्तर धावांचं लक्ष्य होतं, पण भारताचा डाव एकशे अडुसष्ट धावातच आटपला. मनीष पांडेच्या अठ्ठेचाळीस आणि मनदीप सिंगच्या एकतीस धावा सोडल्या तर इतरांपैकी कुणालाही विशी सुद्धा पार करता आली नाही. झिम्बाब्वेतर्फे चिंगुंबुरानं सव्वीस चेंडूत नाबाद चोपन्न धावांची खेळी केली, तर वॉलेरनं एकवीस चेंडूत तीस धावा फटकावल्या. भारतातर्फे बुमराने दोन तर धवन, अक्षर पटेल आणि युजवेंद्रने प्रत्येकी एक गडी टिपला. हवामान. देशात नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू असून विदर्भाच्या उंबरठ्यावर तो पोहोचला आहे. मराठवाडा आणि कोकण परिसरात बऱ्यापैकी पाऊस सुरू झाल्याचं वृत्त आहे. येत्या छत्तीस तासात मान्सून राज्यभरात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल असल्याचं प्रादेशिक हवामानशास्त्र विभागाने म्हटलं आहे. विदर्भात कालपासून अनेक ठिकाणी चांगला पाऊस पडत आहे. दक्षिण कोकणातही अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. आतापर्यंत मराठवाड्याच्या काही भागातही पाऊस झाला आहे. मात्र मध्य महाराष्ट्रात अजूनपर्यंत अपेक्षेपेक्षा कमी पाऊस झाल्याचं हवामानशास्त्र विभागाने म्हटलं आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीलंकेतील जाफना इथल्या नूतनीकरण करण्यात आलेल्या दुराईअप्पा स्टेडियमचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण. देशाच्या इतिहासात प्रथमच तीन महिलांचा भारतीय हवाई दलात लढाऊ वैमानिक म्हणून समावेश. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांचा गव्हर्नर पदाची धुरा दुसऱ्यांदा सांभाळण्यास नकार.
राज्य सरकार अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे, मात्र विरोधकांनी सरकारची प्रतिमा मलिन करण्याचं षडयंत्र रचल्याचा मुख्यमंत्र्यांनी केला आरोप. आणि हरारे इथल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात झिम्बाब्वेचा भारतावर दोन धावांनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.